दिवाळी गेली सुगीचे दिवस जवळ आले थंडी कडाक्याची पडू लागली या थंडीने लोकांचे ओट फुटू लागले टाचांना भेगा पडू लागल्या सकाळ संध्याकाळ जाळ करून लोक शेकत बसू लागली थंडीचा कडाका वाढला ज्वारीच्या कणसात दाना भरू लागला टपोरी कंसे भरदार दिसू लागली वाऱ्याबरोबर ती डोलू लागली होरडा सुरू झाला आज या शेतावर तर उद्या त्या शेतावर शेत लोक होरडा खायला जाऊ लागली पाखरांच्या थवेच्या थवे पिकावर येऊन बसू लागली पाखरे येऊ नयेत म्हणून शेतात बुजगावनी उभारली जाऊ लागली पाखरांना हकालण्यासाठी शेतकरी गोपणी फिरवू लागली तोंडाने हा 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 करून ओरडू लागली याच्या जोडीला डबेही वाजू लागली या, या आरडाओरड्याने गावाच्या शिवार घुम लागली भल्या पाटेपासूनच शेती अशी गजबजून जाऊ लागली पाखरांचे थवे या पिकावरून त्या पिकावर ओढू लागली हुरड्याचे दिवस संपत आले ज्वारीची पाणी बुडख्यापासून शेंड्यापर्यंत वाळत चालली हिरवे शिवार पिवळे दिसू लागले शेतातील भुईमुगांच्या वेलांचा रंगही बदलू लागला त्यांची हिरवी पाने करडे दिसू लागली शेंगांची काढणी सुरू झाली गावातील बायका मुले शेंगा वेचायला जाऊ लागली रोज संध्याकाळी शेंगांनी भरलेल्या दुरड्या घरी येऊ लागल्या भाजलेल्या शेंगातील तो मऊ सुरकुतलेला दाना पूर्णागत लागू लागला शेंगांची काढणी संपत आली आणि जोंधळ्याची कापणी सुरू झाली ऐंसुखीची गडबड दिसू लागली बायका मुली म्हातारी कोतारी सारे याच कामात दंग होऊन गेली गावात कोणी दिसेनासे झाले दिवसभर घरांना कुलपी लागू लागली शेताशेतातून अशी कापणी सुरू झाली वेळे लागून कोणाची बोटी कापू लागली सड लागून कोणाच्या पायांना जखमा होऊ लागल्या तात्पुरती चिंते बांधून लोक तशीच कामे करत होते कुणाची कापणी चालू होती कुणाची खोडणी सुरू होती कुणी खुडलेली कणसे खळ्यात आणून टाकत होते खळ्यातल्या तेवढ्या भोवती बैल फिरत होते त्यांच्या पायाखाली कणसे रगडली जात होती कुणाची अशी मळणी सुरू होती कुणी या मळ्यातल्या दाण्यांना वारे देत होते कुणी हे दाणे पोत्यात भरत होते कुणीही भरलेली पोते गाडीत घालून घरी नेत होते कामांची अशी धांदल सुरू होती सुगीशिवाय दुसरे काही सुचत नव्हते सुगी अशी ऐनभरात आली होती